नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील Lakhat Ek Amcha Dada ही मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतील तुळजा आणि सूर्याची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. तुळजा हे पात्र अभिनेत्री दिशा परदेशी हिने छान वठवलं आहे. तर मंडळी, या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तुळजा हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशी हिने Lakhat Ek Amcha Dada ही मालिका काही कारणांमुळे सोडली आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मंडळी, तुळजा हिने तब्येतीच्या कारणांसाठी ही मालिका सोडली आहे. तुळजा हे पात्र साकारताना दिशा म्हणाली, तुळजा हे पात्र साकारताना मला खूप मजा आली. जशी तुळजा निंबाळकर आहे तशी दिशा परदेशी बिलकुल नाहीये. तुळजा स्वावलंबी आहे. तिची भूमिका साकारताना एक वेगळाच आत्मविश्वास यायचा. मला तुळजा या पात्राकडून खूप काही शिकायला मिळालं. आता मी तुळजाची भूमिका साकारणार नाहीये, पण तिच्या काही गोष्टी मी नक्कीच घेणार आहे. माझ्या आरोग्यासाठी मी ही मालिका सोडत आहे. आरोग्यापलीकडं काहीच नाही. मला काही काळ विश्रांतीची गरज आहे असे माझ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. जेवढं प्रेम तुम्ही तुळजाला दिलं तेवढं प्रेम व त्यापेक्षाही जास्त प्रेम तुम्ही नवीन तुळजाला द्याल, असं म्हणून दिशाने मालिका सोडण्याचे खरे कारण सांगितले आहे. तर मंडळी, यापुढे मालिकेत आपल्याला तुळजाच्या भूमिकेत अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर ही दिसणार आहे. मृण्मयी ही तुळजाची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, मृण्मयी हिने या अगोदर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत भूमिका साकारली आहे. तर मंडळी, तुम्हाला येणाऱ्या भागांमध्ये मृण्मयी ही तुळजाची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला Lakhat Ek Amcha Dada ही मालिका आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.